Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी वैशाली मुळे गायकवाड आपणासाठी घेऊन आलेले आहे संपूर्ण स्वाध्याय. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी कविता सातवी माझी मराठी या कवितेवरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या भाषेत या स्वाध्यायाची उत्तरे तुम्हाला पाहायला मिळतील. पण त्या अगोदर इयत्ता सातवीच्या सर्व विषयांचे स्वाध्याय पाहण्यासाठी Scholar चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओला लाईकही करा. चला तर मग पाहूयात स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. प्रश्न पहिल्यामधील अ हा उपप्रश्न आहे, कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते. उत्तर आहे आई व मुलगी असं कवयित्रीचं मराठी भाषेशी असलेलं नातं. आ हा उपप्रश्न आहे, खरा भाग्यवंत. उत्तर आहे मराठी भाषेचे अमृत प्यायलेला हा खरा भाग्यवंत असतो. ई हा उपप्रश्न आहे, मराठी भाषेची वैशिष्ट्य. मराठी भाषेची पहिलं वैशिष्ट्य पहा, रत्नकांचनाच्या मोलाची ही मराठी भाषा असते. दुसरं वैशिष्ट्य आहे उष्ण लोखंडासारखी ही मराठी भाषा असते. आणि तिसरं मराठी भाषेचं वैशिष्ट्य आहे शीतल चांदण्यांसारखी मराठी भाषा असते. ई हा उपप्रश्न आहे, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द. मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द आहेत आई, अमृत आणि तिसरा शब्द आहे ओवी. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ हा उपप्रश्न पहा, मराठी भाषा दूरवर पसरली आहे. या अर्थाची कवितेत आलेली ओळ आहे दूरदेशी ऐकू येते. आ हा उपप्रश्न आहे, माझ्या मराठीची ओवी दूरदेशातही ऐकायला मिळते. या अर्थाची कवितेत आलेली ओळ पहा. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. ही ओळ आपल्याला कवितेत पाहायला मिळते.
प्रश्न तिसरा, खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. उत्तर पहा. माझी मराठी भाषा माझी आई आहे. ती माझ्या मनातील भावनांना अर्थ देते. मी कायम तिच्या ऋणात राहू इच्छिते. तिचे उपकार कधीच फिटू नयेत. असा हा कवितेतील ओळींचा भाव आहे. प्रश्न चौथा, खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. पहिला शब्द आहे ऋण. ऋण हा शब्द वापरून एक वाक्य तयार करायचे. ते खाली आहे, ते पहा. महादू मामाने बँकेतून ऋण काढले. अशा प्रकारे ऋण या शब्दाचा उपयोग करून या ठिकाणी वाक्य तयार केलेले आहे. दुसरा शब्द आहे थोरवी. थोरवी या शब्दाचा उपयोग करून एक वाक्य या ठिकाणी आपल्याला तयार करायचं आहे. ते वाक्य पहा. माझ्या भारत देशाची थोरवी मी गाते. तिसरा शब्द आहे उतराई. या शब्दाचा उपयोग करून आपल्याला या ठिकाणी वाक्य तयार करायचं आहे. ते पहा. आईच्या ममतेतून कोणी उतराई होऊ शकत नाही. अशा प्रकारची वाक्ये तुम्ही बनवू शकता. चौथा शब्द आहे भाषा. भाषा या शब्दाचा उपयोग करून तुम्ही या ठिकाणी बरीच वाक्य तयार करू शकता. या ठिकाणी मी उदाहरणादाखल तुम्हाला एक वाक्य दाखवते. ते आहे, माझी भाषा मला प्रिय आहे. खेळूया शब्दांशी. यातील प्रश्न पहा. कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. पहिला आहे मोल. या शब्दाचा शेवट समान असणारा शब्द आहे शीतल. भिजली या शब्दाचा शेवट समान असणारा शब्द आहे सजली. आणि तिसरा आहे थोरवी. थोरवीचा शेवट समान असणारा शब्द आहे ओवी.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तरे लिहून घेण्यासाठी बराचसा वेळ देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.